प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांच्या या चुका कधीही माफ करू नयेत, अन्यथा म्हातारपणात याचे भयंकर परिणाम होऊ शकतात. नमस्कार मित्रांनो, आजची कहाणी फक्त एका कुटुंबाची नाही तर हजारो वृद्धांची आहे, जे त्यांच्याच मुलांच्या क्रूरतेचे आणि दुर्लक्षाचे बळी ठरतात. ही कहाणी आहे मोहन नावाच्या व्यक्तीची आणि त्यांच्या संघर्षाची, ज्यांना स्वतःच्याच घरात बाहेरच्या माणसासारखे राहावे लागले. पण मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की अत्याचार सहन करणे हा तो करण्याइतकाच मोठा गुन्हा आहे. तर मोहन आणि त्याचा मित्र संतोष यांनी एकत्रितपणे त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे धाडस कसे केले ते आपल्याला या कथेतून पाहायला मिळेल. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, या दोन मित्रांचे हे धाडस प्रत्येकासाठी प्रेरणा बनू शकते. तर ही हृदयस्पर्शी कहाणी आपण जाणून घेऊया. तर एका शहरात एक मोठ्या लग्नाचा मंडप सजवला होता. सर्वीकडे आनंदाचे वातावरण होते. मग तेवढ्यात अचानक आवाज आला की अरे त्याला पकडा, या म्हाताऱ्याला पकडा, तो अन्न चोरून पळून जात आहे. मग मंडपातील काही लोक त्या म्हाताऱ्याच्या मागे धावले. म्हातारा खूप थकलेला आणि अशक्त दिसत होता, पण त्याच्या डोळ्यात भीती आणि असहाय्यता स्पष्ट दिसत होती. काही वेळाने लोक त्याला पकडतात आणि त्याला मारू लागतात. तेवढ्यातच एक वृद्ध माणसाचा आवाज येतो की थांबा, एका म्हाताऱ्याला मारण्याची तुम्हाला लाज वाटत नाही का? त्याचा आवाज ऐकून सर्वजण क्षणभर गप्प बसतात. त्या लोकांपैकी एक जण म्हणाला, हा म्हातारा माणूस या मंडपातून अन्न चोरून पळून जात होता. हे ऐकून त्या म्हाताऱ्याने हात जोडून विनवणी करायला सुरुवात केली, माझी बायको 2 दिवसांपासून उपाशी आहे, आम्ही 2 दिवसांपासून काहीही खाल्ले नाही, त्यामुळे मला हे अन्न चोरी करावे लागले, कृपया मला माफ करा. मित्रांनो, हे ऐकताच त्या वृद्ध माणसाच्या चेहऱ्याचा रंग बदलला आणि तो आश्चर्याने म्हणाला, अरे मोहन, तू इथे या अवस्थेत आहेस, तुला काय झाले? मित्रांनो, हे बोलणारे दुसरे तिसरे कोणी नसून मोहनचा बालपणीचा मित्र संतोष होता. संतोषजींना मोहनला काहीतरी विचारायचे होते, पण मोहन लाजेने मान झुकवून शांतपणे उभा राहिला. त्याची हालत इतकी वाईट होती की तो कोणाशीही नजर टाकू शकत नव्हता. खूप वर्षानंतर आपल्या मित्राला या अवस्थेत पाहून संतोषजींच्या डोळ्यात पाणी आले. मग गर्दीतील एक माणूस म्हणाला, बघा, हा तोच माणूस आहे ज्याचा मुलगा या शहरात एक मोठा वकील आहे आणि आज त्याचे वडील लग्न घरातून अन्न चोरून पळून जात आहेत.
मित्रांनो, हे ऐकून तिथे उभे असलेले लोक हसायला लागले आणि मोहनची चेष्टा करायला लागले. मित्रांनो, मोहनजी आणि संतोषजी एकाच वयाचे होते. एक काळ असा होता की जेव्हा दोघेही चांगले मित्र होते. ते जिथे जायचे तिथे लोक त्यांच्या मैत्रीचे कौतुक करायचे. त्यांची मैत्री संपूर्ण परिसरात प्रसिद्ध होती, पण काळाने त्यांचे आयुष्य बदलून टाकले. दोघांनाही वेगवेगळ्या शहरात नोकरी मिळाली. मग लग्नानंतर ते कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांमध्ये अडकले आणि हळूहळू त्यांची मैत्री संपुष्टात आली. कधी कधी दोघेही एखाद्या कार्यक्रमात भेटायचे, पण कालांतराने मुले मोठी होत असल्याने आणि वाढत्या जबाबदाऱ्यांमुळे दोघांनी भेटणे पूर्णपणे बंद झाले होते. आज बऱ्याच वर्षांनी जेव्हा संतोषजींनी त्यांच्या जुन्या मित्राला या अवस्थेत पाहिले, तेव्हा त्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. एकेकाळी आनंदी असलेला हा माणूस आज इतका असहाय्य का झाला आहे? मित्रांनो, संतोषजींचे शब्द ऐकल्यानंतर मोहनजींना त्यांच्या भावनांवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि ते ढसाढसा रडू लागले. त्याची अवस्था पाहून संतोषजींनी आपल्या मित्राला मिठी मारली. हे पाहून गर्दीत उभे असलेले सर्व लोक आश्चर्याने गप्प झाले. संतोषने मोहनला मिठी मारली आणि म्हणाला, मित्रा, पूर्वी तू प्रत्येक पैशाचा हिशोब ठेवायचास. तू इतके कडक तत्वांचे आयुष्य जगलास, मग परिस्थिती इतकी कशी हलाखीची झाली की तुला चोरी करायला भाग पाडले गेले? तुझी ती सर्व महान तत्वे आणि शब्द कुठे गेले? हे ऐकून मोहनचे डोळे भरून आले आणि म्हणाला, संतोष, हे सर्व काळाची बाब आहे. एकेकाळी माझे घर माझ्या कमाईवर चालायचे, पण आज ते माझ्या मुलाच्या कमाईवर चालते. आम्ही कसे तरी दिवस काढत आहोत. हे सांगताना मोहनचा आवाज गुदमरला. तो पुढे म्हणाला, माझ्या मुलाने त्याच्या मालकाच्या मुलीशी लग्न केल्यापासून आम्ही आमच्याच सुनेचे नोकर झालो आहोत. ते आमच्याशी एखाद्या नोकरासारखे वागतात आणि जर आम्ही त्याचे ऐकले नाही तर आम्हाला उपाशी देखील राहावे लागते. आजही तुझी वहिनी 2 दिवसांपासून उपाशी आहे. मी या मंडपात अन्न मागितले, पण कोणीही मला काहीही दिले नाही, म्हणून मला नाईलाजाने अन्नाची चोरी करावी लागली. असे बोलून मोहन ढसाढसा रडू लागला आणि हात जोडून म्हणाला, संतोष, कृपया हे माझ्या कुटुंबाला सांगू नकोस. विशेषतः माझ्या मुलाला श्यामला सांगू नकोस. मोहनची अवस्था पाहून संतोष दुःखी स्वरात म्हणाले, मित्रा, तू इतक्या संकटात आहेस आणि मला तू हे कधीच सांगितले नाहीस. तू आधी इतका श्रीमंत होतास, तुझ्याकडे इतकी संपत्ती होती की तुम्ही दोघेही आयुष्यभर आरामात राहू शकत होता. मग हे सगळं कसे संपले? मग मोहनने एक दीर्घ श्वास घेतला आणि शांत स्वरात म्हणाला, संतोष, तुला माझं दुःख नाही समजणार. एखाद्या व्यक्तीला त्याचे दुःख तेव्हाच समजते जेव्हा तो स्वतः त्यातून जातो.
आम्ही पोटभर जेवण करून बरीच वर्षे झाली आहेत, म्हणून मी विचार केला की लग्नाला इतके लोक आले आहेत, मी त्यातील काही अन्न खाल्ले तर कोणालाही कळणार नाही. मी उपाशी राहू शकलो असतो, पण तुझ्या वहिनीला उपाशी पाहून मला सहन होत नाहीये. काल जेव्हा माझ्या सुनेने भाजी बनवली तेव्हा तुझी वहिनी मला म्हणाली, ज्या मातीत ही भाजी पिकली आहे, जर ती माती मी असते तर कमीत कमी मला त्याचा वास घेता आला असता. हे सर्व सांगत असताना त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. ते अश्रू कोणत्याही महागड्या दागिन्यांसाठी नव्हते, तर सामान्य जेवणासाठी होते. त्यावेळी मला स्वतःची इतकी लाज वाटली की मी ते वर्णनही करू शकत नाही. मला वाटले, मी कसला नवरा आहे जो त्याच्या पत्नीची ही छोटीशी इच्छाही पूर्ण करू शकत नाही, आणि मला माहिती आहे की माझी ही अवस्था माझ्यामुळेच झाली आहे. मी कधीही कोणाकडे मदत मागितली नाही, एकट्याने सर्व काही सहन केले. कदाचित हीच माझी सर्वात मोठी चूक होती. वर्षानुवर्षे माझ्या आत दडपलेल्या या वेदनेमुळे मी गुदमरत आहे. हे सर्व ऐकल्यानंतर संतोषला एक शब्दही बोलता आला नाही. त्याने मोहनच्या खांद्यावर हात ठेवला आणि एक दीर्घ श्वास घेत म्हणाला, मित्रा, हा सगळा विचार करू नकोस. जे घडले त्यात तुझी चूक नाहीये. आता मी इथे आहे, मी तुला आणि वहिनीला सोडून जाऊ शकत नाही. मित्रांनो, मग मोहन संतोषजींना त्याच्या भूतकाळाची कहाणी सांगू लागतात. मोहन जड अंतःकरणाने म्हणू लागला, मित्रा, ही त्या काळाची गोष्ट आहे जेव्हा तू तुझ्या मुलीसोबत परदेशात राहत होतास. त्यावेळी मी इतका अडचणीत होतो की मी तुमच्याशी नीट बोलूही शकत नव्हतो. मग संतोष आश्चर्याने म्हणाला, पण मित्रा, तू मला कधीच का सांगितले नाहीस? मी तर तुझा सर्वात चांगला मित्र होतो. मग मोहन दुःखाने म्हणाला, मित्रा, माझी अवस्था पाहून तू माझ्यावर दया करावी असे मला वाटले नव्हते. जेव्हा लोक माझ्यावर हसायचे किंवा माझ्या असहाय्यतेबद्दल सहानुभूती दाखवायचे तेव्हा मला स्वतःवरच जास्त राग यायचा. मला वाटले की कोणीही मला मदत करू शकणार नाही, म्हणूनच मी स्वतःला सर्वांपासून वेगळे केले. मग संतोषने मोहनचा हात धरला आणि म्हणाला, पण मित्रा, तुझ्याकडे इतकी संपत्ती होती की तू आणि वहिनी आयुष्यभर आरामात बसून आयुष्य काढू शकला असतास, मग ते सगळं कुठे गेले? हे ऐकून मोहनचे डोळे पुन्हा भरून आले. मित्रांनो, हे सर्व त्यावेळी घडले जेव्हा श्याम कायद्याचे शिक्षण घेत होता आणि त्याचबरोबर एक छोटासा व्यवसाय देखील चालवत होता. त्याने मला सांगितले की जर तो वकील होऊ शकला नाही तर तो व्यवसायाद्वारे घर चालवेल. मलाही वाटले होते की तो मुलगा मेहनती आहे आणि भविष्यात काहीतरी मोठे करेल. मग एके दिवशी तो माझ्याकडे धावत आला आणि म्हणाला, बाबा, मी खूप मोठ्या संकटात आहे, माझ्यावर खूप कर्ज आहे. जर मी लोकांचे पैसे परत केले नाहीत तर कर्जदार मला मारून टाकतील. मित्रांनो, हे ऐकून संतोषला धक्का बसला आणि त्याने विचारले, मग तुम्ही काय केले? मग मोहन म्हणाला, मित्रा, एका बापाला आपला मुलगा गमवायचा नसतो आणि तीच भीती मलाही वाटली.
मुलगा म्हणाला की तो एका वर्षात सर्व पैसे परत करेल. त्यामुळे काहीही विचार न करता मी माझी सर्व बचत आणि माझे घरही गहाण ठेवले आणि त्याला पैसे दिले. तरीही माझी पत्नी शकुंतलाने मला वारंवार सांगितले की श्यामला खरंच अडचण आहे का पैशाची, ते पडताळून पहा. पण मी प्रत्येक वेळी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. संतोषने विचारले, तर मग श्याम खरोखर कर्जबाजारी नव्हता का? मग मोहन निराशेने म्हणाला, नाही संतोष, हे सगळे माझ्या मुलाने नाटक केले होते. सुनेच्या सांगण्यावरून हे सगळं खोटे नाटक रचले होते. पैसे मिळताच ते दोघेही बदलले आणि त्याने ते पैसे सुनेच्या नावावर ट्रान्सफर केले आणि आम्ही कंगाल झालो. मग संतोषने विचारले, मित्रा, पण तुला हे कधी कळले? मोहन म्हणाला, सर्व पैसे मिळताच श्याम आणि सुनेचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला. सर्वप्रथम त्या दोघांनी आमच्या खोलीतून आमचे सर्व सामान काढून टाकण्यात आले आणि आम्हाला खायला शिळे अन्न देण्यात आले. माझ्या सुनेने माझी जुनी स्कूटरही विकली आणि म्हटल की तिला घरात कचरा आवडत नाही. मग संतोष दुःखी स्वरात म्हणाला, मित्रा, हे खूप वाईट झाले, पण मग तू काहीच का केले नाहीस? मग मोहन दुःखाने म्हणाला, मी काय करू शकलो असतो? आम्ही आमच्याच घरात रडत होतो. तर श्याम आणि सुनबाई घरात विविध प्रकारचे पदार्थ बनवले जात होते, पण आमच्यासाठी फक्त शिळे अन्न होते. एकदा तुझी वहिनी तिच्या सुनेला म्हणाली, सुनबाई, आज तू फुलकोबी शिजवली आहे, कृपया मलाही थोडीशी खायला दे. पण मग सुनेने एका भांड्यात काही डाळ भरून दिली. शकुंतलाने वाटी घेण्यासाठी हात पुढे करताच सुनेने त्यावर गरम डाळ ओतली. डाळ इतकी गरम होती की शकुंतलाचा हात भाजला आणि ती वेदनेने ओरडली. मग तिचा ओरडण्याचा आवाज ऐकून मी आणि श्याम धावत आलो. जेव्हा मी तुझ्या वहिनीचा हात पाहिला तेव्हा मला धक्काच बसला. तिच्या हाताची त्वचा जळाली होती. गोंधळलेल्या अवस्थेत मी तिला विचारले, हे कसे घडले? पण ती म्हणाली, डाळीचे भांड उचलताना माझ्या हातून खाली पडले. मग मला समजले की तिला तिच्या सुनेला वाचवायचे होते, कारण तिला तिची भीती वाटत होती. कारण शकुंतलाला माहीत होते की तिने सत्य सांगितले तरी काहीही होणार नाही. मग सुनबाई स्वतः सर्वांसमोर म्हणाली, आई, तुम्ही सत्य का सांगत नाही आहात? हे तुमच्या लोभाचे परिणाम आहेत. प्रत्येक वेळी काही चांगले बनवले की तू भिकाऱ्यासारखी भीक मागायला येतेस. यावेळी मी तिला अशी शिक्षा देण्याचा विचार केला की जेव्हा जेव्हा ती भीक मागायला येते तेव्हा तिला हा मत्सर आठवत राहील. मित्रांनो, हे ऐकून संतोष संतापला, मित्रा, हे खूप अति झाले. मग त्यावेळेस श्याम काय म्हणाला? तेव्हा मोहन रडत रडत म्हणाला की श्यामने तर आणखी वाईट केले. म्हणाला की आता तुम्ही लोक मर्यादा ओलांडत आहात. जर तुम्ही तुमचे हे कृत्य थांबवले नाही तर मी तुम्हा दोघांनाही वृद्धाश्रमात पाठवीन.
मित्रांनो, संतोषचे डोळे रागाने लाल झाले. ते म्हणाले, हा कसला मुलगा आहे जो आपल्या आईवडिलांशी असे वागतो? तरीही तुम्ही आतापर्यंत काहीही कसे केले नाही? तुम्ही इतके सारे का सहन करत आहात? मग मोहन जड अंतःकरणाने म्हणाला, मी काय करू शकतो? माझ्यात इतकी हिंमत नाही आहे. हे सगळं संपवण्याइतके धाडस माझ्यात असते तर बरे झाले असते, पण खरे सांगायचे तर मी स्वतः काही वाईट करू शकत नाही. इतके धाडस माझ्यात नाहीये. आम्ही वर्षानुवर्षे हे सहन करत आहोत. आपल्याच घरात आपण प्राण्यांपेक्षाही वाईट परिस्थितीत राहत आहोत. फरक एवढाच आहे की प्राणी दर क्षणी कसाईच्या भीतीने मरतात आणि आम्ही प्रत्येक क्षणी अपमान सहन करत जगतो. मित्रांनो, संतोष म्हणाला, मित्रा, तू कधीच पोलिसांकडे तक्रार का केली नाहीस? असा मुलगा आणि सून आतापर्यंत कायद्याच्या कचाट्यात असायला हवे होते. मग मोहन म्हणाला, मित्रा, कदाचित तुला माहीत नसेल की श्याम हा या शहरातील एक प्रसिद्ध वकील आहे. त्याला कायद्याच्या सर्व युक्त्या माहीत आहेत आणि तो सर्व काही इतक्या हुशारीने करतो की आपण काहीच करू शकत नाही. मग संतोष रागाने म्हणाला, त्याने कायद्याचा अभ्यास केला आहे, पण तो कायद्याचा स्वामी नाही. कायदा हा सर्वांसाठी समान आहे. मी तुझ्याबद्दल उद्या पोलिसांशी बोलेन. मग मोहन थोडा घाबरला आणि म्हणाला, नाही संतोष, असे काही करू नकोस. मी आता निघतोय, पण हे कोणालाही सांगू नकोस, विशेषतः माझ्या मुलाला. मित्रांनो, तिथे उपस्थित असलेल्या गर्दीसमोर मोहनने हात जोडून म्हटले, मी चोरी केलेले अन्न इथे ठेवून जात आहे, कृपया माझ्या घरी येऊ नका. असे म्हणत तो तेथून निघून गेला. मग संतोषने त्याला थांबवले आणि काही पैसे आणि अन्नाचे सामान दिले आणि म्हणाला, मित्रा, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. आता आरामात घरी जा आणि शकुंतला वहिनीला खायला दे. मी उद्या तुझ्या घरी येईन. मग मोहन घरी परतल्यावर श्यामने रागाने विचारले, बाबा, तुम्ही कुठे होतात आणि तुम्ही माझ्यापासून काय लपवत आहात? मग मोहन घाबरून म्हणाला, काही नाही बेटा, मी मंदिरात गेलो होतो, तिथे मेजवानी चालू होती, त्यांनी मला हा प्रसाद दिला. मग श्याम रागाने म्हणाला, आता तुम्ही देखील भीक मागायला लागला आहात. तुम्हाला लोकांना सांगायचे आहे का की आम्ही तुझी काळजी घेत नाही? मग मोहन थरथरत म्हणाला, नाही बेटा, असे काही नाहीये, त्या लोकांनी ते स्वतः दिले आहे. तुला हवे असेल तर तू जाऊन चौकशी करू शकतोस. मित्रांनो, श्याम रागाने म्हणाला, तुम्ही आत या, मी तुम्हाला नंतर सांगेन. सुषमा स्वयंपाकघरात शकुंतलाचा अपमान करत होती. मोहनने हे पाहिले तेव्हा तो घाबरला आणि आत गेला. पण सुषमाने रागाने शकुंतलाला जोरात ढकलले, ज्यामुळे शकुंतलाचे डोके भिंतीवर आदळले आणि ती खाली पडली. त्यानंतर तिच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. मग मोहन घाबरून म्हणाला, श्याम, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, खूप रक्त वाहत आहे. परंतु श्याम आणि सुषमाने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले.
आणि जेवणाच्या टेबलावर बसले. मोहनने विनवणी केली, कृपया तिला रुग्णालयात घेऊन जा, ती बेशुद्ध अवस्थेत आहे. मग श्याम रागाने म्हणाला, पुरे झाले बाबा, मला तुमचे हे ढोंग सहन होत नाही. आईला काहीही झाले नाही, हे सगळं नाटक आहे. मग मोहनने शकुंतलाला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती काहीच हालचाल करत नव्हती. हे पाहून श्याम आणि सुषमाच्या चेहऱ्यावर भीती होती. मग श्याम सुषमाला म्हणाला, मी तुला रागाच्या भरात एवढं काही करू नकोस असं सांगितलं होतं ना, आता आपण काय करायचं? मग सुषमा म्हणाली, माझ्याकडून रागाच्या भरात झाले, मग काय करू? मी वकिलाची पत्नी आहे, मी कशाला भीती बाळगू? मग श्याम सुषमाला म्हणाला, ठीक आहे, आपण याला अपघात झाला असे सांगता येईल, काळजी करू नकोस. मित्रांनो, शकुंतलाच्या मृत्यूची बातमी ऐकल्यानंतर लोक शोक व्यक्त करण्यासाठी त्यांच्या घरी आले. मोहन एका कोपऱ्यात शांतपणे बसला होता. तेवढ्यात संतोष आला आणि म्हणाला, मोहन, तू अजूनही गप्प राहशील का? तुझ्या या गप्प राहिल्याने आज वहिनीचा जीव गेला आहे. जर तू आधी काही बोलला असतास तर मला हा दिवस पाहावा लागला नसता. मग मोहनने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. संतोष म्हणाला, मी तुझ्या खिशात एक छोटा कॅमेरा ठेवला होता, त्यात सर्व काही नोंदवले गेले आहे. मित्रांनो, मग संतोषने कॅमेऱ्याचे रेकॉर्डिंग वाजवले, ज्यामध्ये सुषमाचे गैरवर्तन आणि शकुंतलाला धक्का देणे हे त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत होते. मित्रांनो, मोहनच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तो म्हणाला की आता काय उपयोग, वहिनी तर आता राहिलीच नाही. संतोष म्हणाला, मोहन, तुझ्याकडे फक्त दोनच पर्याय आहेत. एकतर तू गप्प राहून त्यांचा गुलाम राहा, नाहीतर तुला हे जग सोडून जावे लागेल, किंवा या व्हिडिओसाठी न्यायाची मागणी कर. जर तू संध्याकाळपर्यंत माझ्याकडे आला नाहीस तर मला समजेल की तू हार मानली आहेस. मित्रांनो, हे बोलून संतोष तिथून निघून गेला. इथे श्याम वारंवार लोकांसमोर रडत होता. जणू काही त्याला त्याच्या आईच्या जाण्याने खूप दुःख झाले आहे. घरात शोकाचे वातावरण होते, पण मोहन एका कोपऱ्यात शांतपणे बसला होता आणि अचानक तो उठून घराबाहेर पडला. त्याला बाहेर जाताना पाहून श्याम आणि सुषमा यांना वाटले की आईच्या निधनामुळे वडील दुःखात बुडाले आहेत आणि थोड्याच वेळात परत येतील. मित्रांनो, पण असंच काहीसं घडलं. काही वेळाने मोहन घरी परतला. ते आत येताच सुषमा म्हणाली, बाबा, तुम्ही कुठे फिरत होता? आता आई गेल्या आहेत, त्यामुळे तुम्हालाही त्यांच्या वाट्याचे काम करावे लागेल. जा आणि स्वयंपाकघरात भांडी आहेत, ती धुवा. मित्रांनो, मोहनने तिचे म्हणणे ऐकले, पण यावेळी तो गप्प बसला नाही. तो रागाने म्हणाला, मी इथे भांडी धुण्यासाठी आलो नाही. असे म्हणत त्याने श्याम आणि सुषमाला जोरदार थापड मारली.
मग श्याम रागाने चिडला आणि म्हणाला, बाबा, तुमची हिंमत कशी झाली? मला तुम्हालाही आईकडे पाठवावे लागेल असे दिसते. मित्रांनो, त्याच क्षणी संतोष पोलिसांसह आत आला आणि म्हणाला, थांबा, नाहीतर खूप वाईट होईल. पोलिसांना पाहून श्याम आणि सुषमा दोघेही घाबरले. मग श्याम हसत म्हणाला, बाबा, तुम्ही तुमच्या मित्राला सांगितले नाही का की पोलीस माझ्या खिशात आहेत? तुम्ही मला घाबरवू शकत नाही. मित्रांनो, मग संतोष म्हणाला, हा गैरसमज बाळगू नका मिस्टर श्याम. तेवढ्यात मागून एका महिलेचा आवाज आला, आता तुम्हाला आणि तुमच्या पत्नीला कायद्याची खरी ताकद कळेल. ही महिला दुसरी तिसरी कोणी नसून संतोषची मुलगी अनामिका होती, जी एक प्रसिद्ध वकील होती. मग श्यामने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाला, तू कोण आहेस आणि तुला माहीत आहे का मी कोण आहे? जा, आधी माझ्याबद्दल नीट वाच आणि ते कळल्यानंतर ये आणि मग माझ्याशी बोल. मग अनामिका हसत म्हणाली, मला तुमच्याबद्दल सर्व कळले आहे, पण तुम्ही माझे नाव ऐकले नाही असे दिसते. मी अनामिका शेळके आहे. हे एक नाव जे केवळ भारतातच नाही तर परदेशातही प्रसिद्ध आहे. आता तुम्ही तुमच्या युक्त्या जपून ठेवा, कारण आता तुमचे शरण माझ्यासमोर आहे. आता प्रथम तुम्ही तुरुंगात जाण्याची तयारी करा. तुमच्या आईच्या हत्येच्या गुन्ह्याचे माझ्याकडे ठोस पुरावे आहेत. पळून जाण्याचे स्वप्नही पाहू नकोस. आता तुम्हाला जे काही बोलायचे आहे ते कोर्टात बोला, असे म्हणत अनामिकाने पोलिसांना इशारा केला आणि त्यांनी श्याम आणि सुषमाला अटक केली. मित्रांनो, पोलिसांनी दोघांनाही घेऊन जाऊ लागताच मोहनने त्यांना थांबवले आणि पुन्हा एकदा थाप मारली आणि म्हणाला, मी हे पाऊल आधीच उचलले असते तर कदाचित आज तुझी आई जिवंत असती. मित्रांनो, अटक होत असताना श्याम रागाने म्हणाला, तुम्ही असे समजू नका की मी कायमचा आतच राहीन. ज्या दिवशी मी बाहेर येईन तेव्हा तुमची अवस्था काय असेल ते पहा. मग अनामिका म्हणाली, माफ करा श्याम, पण आता हे शक्य होणार नाही, कारण आता मी तुमच्या विरोधात उभी आहे. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी कायद्याचा वापर करायला शिकलात, पण आता मी तुम्हाला कायद्याची खरी शक्ती काय आहे ते दाखवते. मित्रांनो, पोलिसांनी श्याम आणि सुषमाला ताब्यात घेतले. नंतर काही दिवसांनी न्यायालयात सुनावणी झाली. मोहनने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी न्यायाधीशांना खुन्यांना शिक्षा करण्याची विनंती केली. त्यांची वेदनादायक कहाणी ऐकून न्यायाधीशही भावुक झाले. न्यायाधीश म्हणाले, आज या न्यायालयात मी नाही तर एक वडील आपल्या मुलाला आणि सुनेला शिक्षा करणार आहेत. लोक काही दिवसांत मी दिलेली शिक्षा विसरून जातील, परंतु जेव्हा एक वडील न्यायालयात आपल्या मुलाला आणि सुनेला शिक्षा करतील तेव्हा तो इतिहास बनेल आणि अशा मुलांसाठी, भावी पिढ्यांसाठी हा एक धडा असेल. न्यायाधीशांचे शब्द ऐकून संपूर्ण न्यायालय स्तब्ध झाले. मित्रांनो, मोहनने मुलगा आणि सुनेला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. मग श्याम आणि सुषमा कचेरीत उभे राहून त्यांच्या वडिलांची माफी मागत राहिले, पण मोहनने त्यांना माफ केले नाही.
तो म्हणाला, ज्या दिवशी तू तुझ्या आईला मारलेस त्याच दिवशी तू माझ्यासाठी मेलास. आता तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ मिळालेच पाहिजे. संतोष आणि अनामिका यांनीही त्यांचे कौतुक केले. मोहनने त्याचा मित्र संतोष आणि त्याची मुलगी अनामिका यांचेही आभार मानले. मित्रांनो, शेवटी मोहन संतोषला म्हणाला, मित्रा, मी आता इथे राहू शकत नाही. या घरातली प्रत्येक गोष्ट मला शकुंतलेची आठवण करून देते. शक्य असेल तर कृपया हे घर विकून टाका, जेणेकरून मी माझे उर्वरित आयुष्य वृद्धाश्रमात शांतपणे घालवू शकेन. मग संतोषने प्रेमाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, तू वेडा झाला आहेस का? आता मी तुला एकटे सोडणार नाही, तू माझ्यासोबत येशील. मी माझे येथील घरही विकून माझ्या मुलीकडे परदेशात जात आहे. आपण दोघेही म्हातारपणात एकमेकांना आधार देऊ. त्याच्या मित्राकडून हे ऐकून मोहनच्या डोळ्यात पाणी आले आणि त्याने संतोषला मिठी मारली. यानंतर दोन्ही मित्र परदेशात गेले, जिथे त्यांनी त्यांचे उर्वरित आयुष्य आनंदाने घालवले. मित्रांनो, जेव्हा एखादा आजार सुरू होतो आणि आपण तो गांभीर्याने घेत नाही किंवा योग्य उपचार घेत नाही, नंतर ते हळूहळू वाढते आणि ते गंभीर रूप धारण करते. अन्याय आणि अत्याचाराच्या बाबतीतही हेच लागू होते. जर काही अन्याय होत असेल आणि लोक त्याविरुद्ध आवाज उठवत नसतील तर ते हळूहळू वाढत जाते. समाजातही जर लोकांनी अन्यायाविरुद्ध वेळीच कारवाई केली नाही तर अत्याचारी अधिक निर्भय होतात. ज्याप्रमाणे एखाद्या किरकोळ आजाराकडे दुर्लक्ष करणे शरीरासाठी धोकादायक ठरू शकते, त्याचप्रमाणे समाजातील अत्याचाराविरुद्ध मौन बाळगणे समाजासाठी घातक ठरू शकते. म्हणून आजार असो किंवा अन्याय, दोन्हीवर वेळीच उपचार करणे आणि योग्य पावले उचलणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आता आपण मुलांच्या कोणत्या चुका पालकांनी माफ करू नयेत याबद्दल बोलूया, अन्यथा त्या म्हातारपणात गंभीर रूप धारण करतात. पालक आपल्या मुलांवर खूप प्रेम करतात, त्यांच्या संगोपनात कोणतीही कसर सोडत नाहीत आणि प्रत्येक सुखदुःखात त्यांच्या पाठीशी उभे राहतात. पण मुले मात्र चुका करत राहतात आणि ती मुले आहेत असे समजून दुर्लक्ष करतात. ते सुधारतील, पण प्रत्येक चूक माफ करणे योग्य नाही, कारण जर काही चुका वेळीच थांबवल्या नाहीत तर त्या म्हातारपणात पालकांसाठी कठीण बनतात. वडिलांचा अपमान करणे. जर मुले त्यांच्या पालकांचा किंवा इतर वडिलांचा आदर करत नाहीत किंवा जर तुम्ही त्यांचा अपमान केला तर ती एक गंभीर चूक आहे. जर पालकांनी याकडे दुर्लक्ष केले तर ती सवय बनते आणि म्हातारपणात तीच मुले त्यांना ओझे मानू लागतात. जबाबदाऱ्यांपासून पळून जाणे. जर मुले त्यांच्या जबाबदाऱ्यांपासून पळून जाऊ लागली किंवा त्यांच्या पालकांची काळजी घेतली नाही तर ही एक चूक आहे जी माफ केली जाऊ नये. फसवणूक आणि खोटे बोलणे. जर मूल खोटे बोलले किंवा फसवणूक केली तर ते पालकांच्या मनाला खूप दुखावते. तुमच्या जबाबदाऱ्या तुमच्या पालकांवर टाकणे. जर लग्नानंतरही मूल पालकांवर अवलंबून राहिले तर ही एक गंभीर चूक आहे.
मालमत्तेला त्यांचा हक्क मानणे. काही मुले त्यांच्या पालकांची मालमत्ता स्वतःची मानू लागतात आणि ही एक मोठी चूक आहे. प्रेम आणि सहवासाचा अभाव. जेव्हा एखादे मूल त्याच्या पालकांपासून दूर जाते तेव्हा ती एक वेदनादायक परिस्थिती असते. तर मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की पालकांनी त्यांच्या मुलांना तुमच्या मुलाच्या प्रत्येक चुकांकडे दुर्लक्ष करू नये. त्यांना योग्य आणि अयोग्य यातील फरक समजावून सांगणे, त्यांना शिस्त आणि जबाबदारीचे महत्त्व शिकवणे महत्त्वाचे आहे. जर पालकांनी सुरुवातीलाच मुलांना योग्य दिशा दाखवली तर त्यांचे भविष्य चांगले होईल आणि म्हातारपणात त्यांना आदर मिळेल. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. Shri Swami samarth.